नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेत केलेले सर्व अर्ज आम्ही मागे घेतोय. संग्राम जगताप यांच्यासोबत आमचा कुठलाच वाद राहणार नाही. सामंजस्याने सर्व व्यवहार मार्गी लागले आहेत, सांगतायत ॲडव्होकेट अंकित पाटील. पाहूयात.
नमस्कार, मी अंकित पाटील. माझं आणि मागच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जी मी परिषद आयोजित केली होती, त्याच्यामध्ये माझा विषय असा होता की माझे चार फ्लॅट होते तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या हद्दीत नाना भालेराव कॉलनीमध्ये. सदर बिल्डिंगमध्ये माझे चार फ्लॅट विक्रीसाठी होते. तर ते फ्लॅट आज रोजी गेल्या महिन्यात त्यातले तीन फ्लॅट हे संग्राम भाऊ जगताप यांनी रेडी रेकनरद्वारे जो काही रेडी रेकनर गव्हर्नमेंटचा दर आहे त्याचा योग्य तो मोबदला देऊन आमचे ते तीन फ्लॅट त्यांनी खरेदी केले. राहिलेला एक फ्लॅट हा एक 3:30-4 वाजता आज खरेदी करणार आहेत. बाकी स्टॅम्प ड्युटी वगैरे त्यांनी सगळी भरलेली आहे. त्याच्यानंतर हा व्यवहार आमचा आज पूर्ण झाल्यानंतर आज रोजीपासून माझा वैयक्तिक किंवा माझ्या फॅमिलीशी निगडीत माझ्या आईचं किंवा माझं हे आमचं कुठल्याही प्रकारचं संग्राम जगताप यांच्यावर आमचा कुठलाही विषय राहणार नाही. किंवा त्या फ्लॅट संदर्भ सांगायचा तर प्लॉट नंबर 16, नाना भालेराव कॉलनी, पारेख रेसिडेन्सी या बिल्डिंगमध्ये ना आमचा कुठला हक्क राहणार आहे ना आमचा कुठला विषय राहणार आहे. त्याच्यानंतर आम्ही दिलेले नगर परिषदेला जे अर्ज होते ते मी आज माझी आई जेव्हा खरेदी खताला सही करायला येईल त्या रोजी मी सीओ साहेबांशी भेट घेऊन जो काही अर्ज आम्ही केलेले होते तो आम्ही आमचे मागे घेणार आहोत. त्यानंतर परत कधी संग्राम भाऊ जगताप व आमच्यामध्ये ना कसला वाद उरेल किंवा ना कसली भांडणं उरतील ना कसला काय आपण म्हणता येईल आपल्याला गैरसमज म्हणा किंवा काय म्हणा, तसं काही राहणार नाही. राहिला प्रश्न व्यवहाराचा, तर आज रोजी आम्ही सगळा व्यवहार हे आज पूर्ण करणार आहेत. एकदम डीपमध्ये सांगायचं तर NOC तिन्ही फ्लॅटचे यांनी प्रशासकांना यांनी देण्याचं पण ठरवलंय. आमच्या फ्लॅटचं पण आम्ही एक खरेदी केलेला, आम्ही त्याच्यातून पण पैसे यांनी हे करून खरेदी खतात वजा करून ते पण हे भाऊ भरून घेणार आहेत आणि ह्यांच्या पण NOCचे पैसे, जेणेकरून पुढे वाटचालीस सोसायटीच्या वाटचालीस पण कुठल्याही प्रकारचा रोख राहणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण होणार नाही सोसायटीच्या NOCच्या विषयी. आणि राहिला प्रश्न आमच्या मोबदल्याचा, तर तो 3 फ्लॅटचा मोबदला आमचा आम्हाला गेल्या महिन्यात मिळालेला आहे. राहिलेल्या एका फ्लॅटचा भाऊ एक 3:30-4 वाजता ठरल्याप्रमाणे आपलं होऊन जाईल आणि आमचा त्यांच्यावर तेवढा विश्वास आहे आणि असाच तो विश्वास पुढे पण राहणार. भावी त्यांच्या वाटचालीस, त्यांच्या राजकीय वाटचालीस आमच्याकडनं पण त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्या बालपणाच्या मित्रांनी ॲडव्होकेट आकाश साळवे यांनी पण यामध्ये मध्यस्थी करून व्यवस्थितरित्या सगळे चारीच्या चारी व्यवहार पूर्ण झालेले आहेत. आता आज रोजी मी ही तुम्हाला सांगतो. माझ्या आईची तब्येत थोडीशी कमी असल्यामुळे ती काही इथे येऊ शकली नाही, पण मी तिच्या वतीने सगळे अर्ज म्हणा किंवा काही जे काही ॲलिगेशन्स असतील ते आम्ही कॉर्पोरेशनला जाऊन स्वतः CEO साहेबांना भेटून, डेप्युटी CEO असतील किंवा जे कोणी असेल, HOD sir असतील, जे कोणी असतील, सगळ्यांना भेटून आम्ही आमचा विषय हा माघार आम्ही आमची घेणार आहे सर्व अर्जातून, जेणेकरून माझ्या खांद्यावर बंदूक ठेवून कोणी यांना गोळ्या नको मारायला. हा माझा एक मात्र उद्देश आहे आज तुमच्या समोर सगळं म्हणणं माझं मांडायचं की आम्ही आमचा विषय इथं आता थांबवतोय. झालेलं काय चूक भूल असेल तर पुतण्याच्या नाताने मला 2 कानफडीत मारावी आणि पुतण्याच्या नाताने यांनी तो माझी चूक भूल पदरात घ्यावी, एवढं म्हणून मी माझा विषय संपवतो.
जेणेकरून आम्ही 12-13 वर्षापूर्वी नाना भालेराव कॉलनीमध्ये पारेख रेसिडेन्सीमध्ये मी फ्लॅट पहिला घेतला होता. त्यानंतर मी काही फ्लॅट घेत घेत गेलो. त्यानंतर तिथं पहिल्यापासून अंकित याचं घर तिथं पहिल्यापासून होतं. त्यानंतर त्याचे 3 फ्लॅट 1 RK होते आणि एका फ्लॅटचे त्यांनी पैसे देऊन ठेवलेले होते. त्यांचा काही विषय व्यवहार झालेला होता, पण तो ताबा त्याच्याकडेच होता. तर त्यांनी मला सांगितलं होतं की बाबा हे फ्लॅट्स तुम्ही घेऊन टाका आणि आम्हाला मोकळं करा, आम्ही जातो. तर मी त्याला वारंवार घेतो, नंतर घेतो, का तर माझे बी काही फायनान्शियलदृष्ट्या अडचणी असल्यामुळं माझे धंद्यात पैसे अडकलेले होते. तर त्याला ते थोडंसं लेट होत गेलं. ते लेट होत गेल्या कारणाने त्याला काही लोकांनी काही गोष्टी कानात फुकल्या किंवा काही सांगितल्या, त्यामुळं त्यांनी एक जी पत्रकार परिषद भरवली. त्याच्यामध्ये पत्रकार परिषदेमध्ये मला काही त्यांनी थोडंसं बोलून गेला रागा संतापात की बाबा ह्यांच्याकडून मला त्रास होतो, ह्यांची मला भीती आहे किंवा मला त्रास होतो, ह्यांच्या पाठीशी कोणाचा हात आहे किंवा काय. तर तसं या सगळ्या गोष्टी झाल्या तरी बी मला काही प्रॉब्लेम नव्हता की बाबा तो माझ्या पुतण्यासारखाच होता पहिल्यापासून. त्यानंतरही तो मला भेटला तरीही मी त्याला एक शब्दाने बोललो नव्हतो किंवा काहीच नव्हतो. त्याला फक्त बोललो जे काय असेल तो व्यवहार आपण संपवून टाकू. म्हणजे तोही म्हटला माझा व्यवहार संपवला का माझा काही संबंध नाही की बाबा मला तुमच्याविषयी विरोधात नगरपालिकेत मी ॲप्लिकेशन दिलेले मी सगळे परत घेतो.
गृहनिर्माण संस्थेमध्ये दिलेले मी परत घेतो, माझा काही संबंध नाही, मला फक्त माझे फ्लॅट मी सेल करायला बघतो, पण तुमचे फ्लॅट असल्याकारणाने कोणी फ्लॅट घेत नाही आहे, असं माझं गैरसमज, त्याचा गैरसमज होता. म्हणजे तो पण तो म्हणला की माझे फ्लॅटचं गिराईक आलेले परत रिटर्न आले की परत येतच नाही, आता तुमचे फ्लॅट असल्यामुळे मला तिथं फ्लॅट सेल करायला प्रॉब्लेम होतो आहे आणि तुम्ही बी घेत नाही आणि मला पैसे पाहिजे आहेत, मला फ्लॅट सेल करून मला दुसरीकडे काही पैसे अडकवायचे आहेत काही जागी, तर ते माझा प्रॉब्लेम्स होतो आहे, मला पटक्याने मोकळं करा. आणि ते मी लवकरात लवकर त्याला मोकळं न केल्यामुळं तर थोडासा चिडचिड झाली. त्याला कोणी चार लोकं भेटले, त्यांनी चार लोकांनी हे केलं, त्याला सांगितलं की असं कर तसं कर, त्यांनी करत गेला, पण त्याच्यातून काही हे नाही झालं. मी त्याला बोललो मी करणारच आहे आणि त्या शेवटी मी त्याच्या संग ते व्यवहार 3 फ्लॅटचा पहिला केला, पूर्ण झाला. त्यानंतर चौथ्या फ्लॅटचं त्याचं डॉक्युमेंट झालेलं नव्हतं, ते डॉक्युमेंट त्यांनी केलं. त्यानंतर आज काही ते डॉक्युमेंट्स मी परत फिरून माझ्या नावावरती घेतो आहे आणि त्याचं शेअर सर्टिफिकेटचे पैसे बी त्यांनी मला त्या पैशातून त्याच्या लेस करून 17,50,000ला तो व्यवहार ठरला होता, त्यातून 15,000 रुपये ते लेस करून ते मला त्याने पैसे मागितले आणि 15,000 रुपये शेअर सर्टिफिकेटचे भरून टाक बोललं. आणि आता ही पत्रकार परिषद संपल्यावरती आम्ही नगरपालिकेत जाऊन सेवन समोरून ते त्याचे जे अर्ज आहेत किंवा काय आहेत किंवा त्यांनी अनधिकृत केलेले किंवा अधिकृत केलेले काही गोष्टी असतील तर ते सगळे अर्ज जे काय आहेत तर तो मागं घ्यायला बी तयार आहे, सगळं काय आहे. आणि तो म्हणला, रात्री बी त्याने मला सांगितलं की जे काही झालं मी तुमच्या घरातल्यासारखाच आहे आणि घरातल्यासारखाच राहणार शेवटपर्यंत, आणि तो विषय सगळं क्लोज झालेला आहे. आणि त्याने बी आता सगळं सांगितलेलं तुम्हाला आत्ता. आणि त्यामुळं आता ह्याच्या पुढं अंकितचा फक्त माझा आणि त्याचा मैत्री म्हणून एक संबंध राहणार आहे, नातं म्हणून संबंध राहणार आहे, पण त्या प्लॉटशी ह्याच्या पुढं भविष्यात कधीही अंकित वनवेचा काही एक संबंध राहणार नाही, हे त्यांनी ॲग्री केलेले आहे. आणि ह्या गोष्टीला परत कोणी ह्या गोष्टीचा गैर उपयोग करून फायदा उचलायचं काम करू नये, ही नम्र विनंती.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.